Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
सोलापूर रेल्वे स्टेशन प्रवासी संघटना अध्यक्ष राजाभाऊ जाधव अ, मी बोलतो आहे. तर पहिल्यांदा मी रेल्वे प्रशासनाचा आभार या ठिकाणी व्यक्त करतो, कारण अ, सामान्य प्रवाशामध्ये एक आनंदाचं वातावरण आम्ही सकाळपासून या ठिकाणी पाहतो आहे. तर अ, कोरोनाच्या काळामध्ये अ, जे रेल्वे तिकीट जनरलचं बंद झालेलं होतं, त्या प्रदीर्घ काळानंतरनं दोन वर्षानंतरनं अ, आज सुरू झालेली आहे. खरोखरच आज आम्ही रेल्वे प्रशासनाचा आम्ही या ठिकाणी संघटनेच्या वतीनं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो की ह्या सामान्य वर्गांना अ, पार कर्नाटकपासून ते अ, पार ह्या भागातनं कुर्डवाडी दोन मार्गे सोलापुरामध्ये अ, दवाखाना असो, बाजारहाट असू द्या, प्रत्येक कारणासाठी या ठिकाणी सोलापूरला या जायचे आणि अशा वेळेस त्यांना अ, तिकीट अ, ज रिझर्वेशन काढणं खूप जिकरीचं होतं आणि त्यामुळं अनेक अडचणी या सर्वसामान्य अ, पॅसेंजरला यायचे. परंतु आज रोजी अ, रेल्वे प्रशासनानं ह्या दोन वर्षाचा जो अ, जे काळ लांबलेला होता तो तो आज खुला केलेला आहे आणि सर्वसामान्यांना त्यांनी अ, जनरल तिकीट खुला करून एक प्रवाशामध्ये एक आनंदाचं वातावरण त्यांनी निर्माण केलेलं आहे की सर्वसामान्य माणूस हा रिझर्वेशन लिहून आणि रिझर्वेशन काढणं ह्याच्यातच त्याचे दोन ते चार तास व्य व्य- म्हणजे वाया जायचे आणि हा एवढ्या अंतरामध्ये एवढा वेळ त्यांना काढणं जिकरीचं होतं. तर डायरेक्टली आता आलं की अ, गेल्या गेल्या र- रिझर्वेशन तिकीट आज सर्वसामान्यांना मिळणार आहे. तर मी परत एकदा रेल्वे प्रशासन आणि ह्या सर्वांचं या ठिकाणी रेल्वेचं मी या ठिकाणी अ, अ, आभार व्यक्त करतो आणि सर्वसामान्यांना त्यांनी असेच त्यांनी सर्व गाड्यांना त्यांनी रिझर्वेशन खुलं करावं याच ठिकाणी मी त्यांचं मी या ठिकाणी परत एकदा धन्यवाद रेल्वेचं देतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.